तर टांगा पलटी घोडे फरार झाले असते. गोगावलेंनी तटकरेंना असं का सुनावलं? देशातील आणि राज्यातील राजकारण एकीकडे आणि रायगडमधील राजकारण एकीकडे हे नेहमीचे चित्र आहे. रायगड हा असा जिल्हा आहे जिथे वर्षभर राजकीय भट्टी सुरू असते. अशातच महायुतीमधील दोन पक्षांमध्ये टोकाचा संघर्ष असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय होईल याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र आता खुद्द शिवसेना नेते आणि मंत्री भरत गोगावले यांच्याच घरात घुसून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने युती केली. त्यामुळे भरत गोगावले यांच्या मतदारसंघात महाड शहरात एकाकी पडले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष तसेच खासदार सुनील तटकरे आणि शिवसेनेचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांच्यातून विस्तव जात नाही. 5 वर्षांपासून दोन्ही नेत्यांमधील कुरघोडीचे राजकारण महाराष्ट्र पाहत आहे. भरत गोगावले यांची रायगडचा पालकमंत्री होण्याची इच्छा आदिती तटकरे यांच्यामुळे पूर्ण होत नाही आणि त्यामुळे त्यांचा संताप वारंवार अनावर होतो आहे. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत रायगडमध्ये महायुती एकत्र लढणार का अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र गोगावले यांच्याशी हातमिळवणी करण्यास तटकरे यांचा विरोध होता. अशातच आता महाड नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने युती केल्यामुळे महाड पोलादपूर या भरत गोगावले यांच्या मतदारसंघात शिवसेनेचे भरत गोगावले एकटे पडले आहेत. महाड नगर परिषदेत एकूण 20 जागा आहेत. त्यातील नगराध्यक्षपद आणि 15 जागा राष्ट्रवादी काँग्रेसला आणि 5 जागा भाजपला अशी दोन्ही पक्षांची युती आहे. त्यामुळे भरत गोगावले यांनी त्यांच्या सर्व उमेदवारांची घोषणा केली आहे. राज्यात सत्तेत असलेले 3 पक्षातील दोघे एकत्र आल्यामुळे महाडमधील लढतीकडे रायगड जिल्ह्यातील सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. या निमित्ताने भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. आमची नीतिमत्ता, आमची नियत आम्ही खासदारकीच्या निवडणुकीत दाखवून दिली आहे. तिथे शिवसेनेने थोडी वाकडी मान केली तर टांगापलटी घोडे फरार झाले असते. मी महेंद्र दळवी, योगेश कदम यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी जबाबदारी पूर्ण केली. त्यावेळी आमची नियत बदलली असती तर टांगापलटी घोडे फरार झाले असते, असं म्हणत गोगावले यांनी तटकरे यांच्या नियतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
मला असं वाटतंय हे जर तुम्ही त्यांना विचारलं तर बरं आहे, कारण मी काय मगाशी सांगितलं, आमची नीतिमत्ता, आमची नियत हे आम्ही खासदारकीला दाखवून दिली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर आम्ही थोडीशी वाकडी मान फिरवली असती, मी असतो, दळवी असते, रविशेठ असते, आमचा योगेश कदम असते, तर टांगा पलटी घोडे फरार, हे लक्षात ठेवा. कारण जर कॅल्क्युलेशन केलं तर ह्याच्यावरती आता आम्ही फार वेगळं काय बोलणार नाही, कारण निवडणूक आहे आणि निवडणुकीला आता ते पण सामोरे आहेत. आम्ही आत्ताच होईल जाईल ना काय ते दूध का दूध पाणी का पाणी, मग पुढचं बघू आपण.
Bureau report, SBN Marathi, Panvel.